कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मिरजेत अभिवादन केले. मिरजेमध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133वी जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. विविध संघटना तसेच राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनीही अभिवादन केले. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि लोकसभा निवडणुकीचे भाजप पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील यांनी देखील आज मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी माजी महापौर संगीताताई खोत, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विलास देसाई, विठ्ठल तात्या खोत, मोहन वाटवे, गजेंद्र कल्लोळी, बाबासाहेब आळतेकर यांच्यासह भाजप पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुतळ्याला आम्ही वंदन करायसाठी आलेलो आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे खासदार इथे उपस्थित आहेत, सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत आणि निश्चितच त्या मानाने आज एक आनंद सोहळा. बाबासाहेबांनी जन्म घेतला, त्यानंतर दलिताला न्याय मिळाला, काबाडकष्टांना न्याय मिळाला. मला अभिमान वाटतो की बाबासाहेबांच्या कृपेनंच आम्ही इथं आमदार झालो, पालकमंत्री झालो आणि मंत्री झालो. तर ह्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांची कृपा आमच्यावर आहे. निश्चित बाबासाहेबांना वंदन करताना निश्चित आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो, त्यांचे आभार मानतो. आणि एक गोष्ट होती की बाबासाहेब हे ज्यावेळी कामगार मंत्री होते, त्यावेळी कामगार मंत्री असताना त्यांनी बरेच कानून नियम तयार केले आणि त्या कानून नियमावरतीच आता हे कामगार मंत्रालय चालतं. त्यामुळं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याची जिद्द आम्ही बाळगली आणि त्यामुळे कामगारापुरता न्याय मिळावा, दलितांना पुरता न्याय मिळावा ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चालू आहे. मी परत एकदा आज बाबासाहेबांच्या 133च्या जयंतीनिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.